नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मराठा समाजाच्या चक्काजाम आंदोलनाला हिंसक वळण लागले. आठ एस टीसह पंधरा वाहने फोडली. मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज पुकारलेल्या चक्काजाम आंदोलनास जिल्ह्यात हिंसक वळण लागले. आठ एस टी बससह विविध पंधरा वाहनाची जमावाकडनं नासधूस करण्यात आली. यामध्ये ट्रक, रुग्णवाहिका, दुचाकी व एका महिला पोलीस उपअधीक्षकाच्या वाहनाचा समावेश आहे. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावे यासह इतर मागण्यांसाठी सकल मराठा समाजाच्या वतीने मंगळवारी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरासह जिल्ह्यातील अनेक ठिकाणी या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राष्ट्रीय महामार्ग, राज्य महामार्ग तसेच इतर प्रमुख मार्गावरील वाहतूक या आंदोलनामुळे विस्कळीत झाली होती. दरम्यान एस टी महामंडळाच्या सात बसेस तसेच मालवाहू ट्रकसह दोन रुग्णवाहिकांची तोडफोड आंदोलकांनी केली. अर्धापूर येथे पोलीस उपअधीक्षकांच्या जीपवरही दगडफेक करण्यात आली. तसेच तोडफोडीच्या काही घटना वगळता बहुतेक ठिकाणी आंदोलन शांततेत पार पडले. दरम्यान शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, काँग्रेसचे आमदार डी पी सावंत, आमदार वसंत चव्हाण आदी नेत्यांनी देखील आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलनाला पाठिंबा दिला. मराठा समाजाला सरसकट ओबीसीमध्ये आरक्षण देण्यात यावे, कोपर्डी हत्याकांडातील नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा आणि शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमुक्त करावे आदी प्रमुख मागण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने मंगळवारी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. नांदेड शहरासह जिल्ह्यात सर्वत्र या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी दहा वाजता सांगवी बुजुर्ग येथील आसना बायपास रोडवरील चौकात मराठा समाजाच्या हजारो कार्यकर्त्यांनी नागपूर हैदराबाद रोडवर चक्काजाम आंदोलन केले. आंदोलकांनी रस्ता रोखून धरल्यामुळे येथील वाहतूक सुमारे तीन तास बंद होती. परिणामी रस्त्याच्या दुतर्फा चारचाकी तसेच जड वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान आंदोलकांनी यावेळी केलेल्या दगडफेकीत एस टी महामंडळाच्या काही बसेस तसेच दोन मालवाहू ट्रकच्या काचा फुटल्या. यात महामंडळाचे मोठे नुकसान झाले आहे.
हमें आशा है तभी हमने इतने दिन शांति रखी है. अगर शांति रखने के बावजूद भी अगर सरकार को समझ में बात नहीं आती है कि इतने बड़े समाज की क्या मांगनी है, वो क्या चाहते हैं और क्यों चाहते हैं. हम ये नहीं कहते कि हम बोल रहे हैं इसलिए आप दीजिए. उन्होंने समझ लेना चाहिए कि इतनी मांग क्यों हो रही है, इतनी बड़ी तादाद पे लोग रास्ते पे उतर रहे हैं, इतनी शांततापूर्ण जो समाज को Aaj Tak गुस्से वाला समाज, एक जिंदा दिल समाज करके बोला है, वो समाज आज पूरी अपनी ताकत अंदर दबा के शांति से रास्ते पे आया है। अगर इस ताकत को आपने सही वक्त पर रिस्पांस नहीं दिया तो ये ताकत तो बाहर आने ही वाली है। ये पहला कदम है कि आज हम रास्ते पे बैठे हैं, दूसरा कदम क्या होगा इसकी पूरी जिम्मेदारी सरकार की है। तो ये हमारी मांग है कि अभी तक जो शांतिपूर्ण आंदोलन चल रहा है तो यही एक अच्छी संस्कृति समाज में मराठा समाज ने कायम की है। ये अच्छी संस्कृति है कि हमारी मांग शांततापूर्ण ढंग से भी हम आगे रख सकते हैं। अब ये सरकार का दायित्व है कि ये शांतिपूर्ण मार्ग को वो उसी तरह से आगे बरकरार रखे, नहीं तो ये अच्छा संदेश भी बाकी समाज को भी मिला है, पूरे देश को मिला है, पूरी दुनिया को मिला है कि शांतिपूर्ण तरह से आंदोलन हो सकता है। लेकिन अगर ये कायम रखना है तो सरकार ने ये मांगे पूरी करनी चाहिए और एकदम जायज़ मांगे हैं।
कैसी कैसी मांगे थी आप?
सबसे पहली मांग है हमारी पूरी आरक्षण की कि हमको आरक्षण मिलना चाहिए मराठा समाज को। जो समाज को विभिन्न, मतलब एक ही समाज है मराठा समाज, विदर्भ में है उधर आरक्षण है, मैं विदर्भ की हूँ तो वहाँ पे मुझे ओबीसी का आरक्षण है अगर, लेकिन अब मेरा बच्चा है यहाँ पे तो उसको यहाँ पे मराठा करके उसको आरक्षण नहीं मिल रहा, तो ये कैसी कैसा न्याय है? ये एक शादी हमारी हुई है, पूरी फैमिली हमारी एक है, लेकिन एक जगह अलग न्याय और दूसरी जगह अलग न्याय। इसलिए पहली मांग हमारी कि ये आरक्षण होना चाहिए। कोपर्डी की जैसे जो घटना घटी है वो बहुत ही निंदाजनक घटना है। वो आ, जो आरोपी है उनको तो सज़ा मिलनी चाहिए, लेकिन ऐसी सज़ा होनी चाहिए कि आगे जाके कोई हिम्मत न करे कि इस तरह से कोई काम हो दुनिया में।
Thank you. अगर सरकार पूरी नहीं करती तो अगला कदम क्या हो सकता है?
कसं आहे, विदर्भातल्या धर्तीवर मराठवाड्यामध्ये आरक्षण आमच्या हक्काचं आहे. आज मराठा बांधव विदर्भामध्ये आ ओबीसीमध्ये मोडल्या जातात आणि मा मराठवाड्यामध्ये मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. गेल्या कित्येक वर्षापासून ही मराठा समाजाची मागणी जोर धरत आहे आणि आज तुम्ही पाहता, अगोदर मूक मोर्चा झाला, आज चक्काजाम आंदोलन आहे आणि यानंतर जर या सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं तर मराठ्यावर रस्त्यावर उतरतील आणि रक्ताचे पाट वाहतील. या एवढ्या मानसिकतेतून चिडून आज मराठा समाज पूर्ण रस्त्यावर उतरलेला आहे. एवढ्यावरही सरकारला जर जाग आली नाही तर आम्ही याच्या उग्र आंदोलन याच्या पुढे करणार आहोत.
तर सरकारची इच्छाशक्ती नाही आहे. ऑगस्ट दोन हजार सोळापासनं सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर इतरही काही राज्यामध्ये मराठा समाजाच्या विविध मागण्याच्या अनुषंगानं क्रांती मूक मोर्चे झाले. एक लाखापासून एक कोटीपर्यंतचे मोर्चे झालेत. अत्यंत शांततेने सनदशीर मार्गाने मराठा समाजाने आपल्या भावना सरकारला कळवल्या, पण झोपीचं सोंग घेतलेले सरकार जागं व्हायला तयार नाही. आमच्या ज्या मूलभूत पाच मागण्या होत्या त्यामध्ये की कोपर्डीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ फाशी झाली पाहिजे, सरसगट मराठा समाजाचा ओबीसी संवर्गात समावेश झाला पाहिजे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं पाहिजे आणि स्वामीनाथन आयोगाच्या ज्या शिफारसी आहेत त्या लागू झाल्या पाहिजे. परंतु शासनाने या मागण्यापैकी कोणत्याही मागणीची दखल घेतलेली नाही.
व्यापाऱ्याचं आणि भांडवलदाराचं कर्ज माफ करणाऱ्या या सत्ताधीशांना शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला मात्र वेळ नाही आहे किंवा तशी इच्छाशक्ती नाही आहे. दोन महिन्याच्या कर्जावरील व्याजाचं माफ केलं असं जे सांगितलं गेलं, खरं तर ती शेतकऱ्याची क्रूर चेष्टा आहे. कारण या दोन महिन्याच्या कर्जाच्या व्याजामध्ये एक टक्काही शेतकरी बसलेला नाही. एकंदरीत या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर मराठा समाजाच्या प्रश्नाबद्दल शासन उदासीन आहे हे आता मराठा समाजाच्या लक्षात आलेलं आहे. आम्ही लाखोचे मोर्चे काढले परंतु त्याची दखल घेतली नाही, म्हणून आज मराठा समाजातले सगळे विशेषतः तरुण वर्ग, महिला, बालक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. महाराष्ट्रातलं एकही चाक फिरू देणार नाही ही आमची भूमिका आहे. पण आजही आमचा चक्काजाम हा सनदशीर मार्गाने आणि लोकशाही पद्धतीनेच आहे. पण याही जर आमच्या आंदोलनाची दखल शासन घेत नसेल तर भविष्यात त्याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल आणि मग त्यानंतर निर्माण होणाऱ्या परिस्थितीत
व्यंकटेश वाकोडीकर व राजू औसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.